Hi hello welcome back to my channel. तर आज माझा आहे वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त आम्ही चाललो होतो शंकर महाराजांच्या दर्शनाला. त्याच्यानंतर आम्ही जाणार होतो सिटीमध्ये दगडूशेठच्या दर्शनासाठी. तर आज माझा वाढदिवस पण होता, गुरुवार पण होता आणि संकष्टी पण होती. तर पहिल्यांदा शंकर महाराजांच्या मठात आलो. गुरुवार होते पण गर्दी फारशी नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला दर्शन खूप छान भेटलं. मला शंकर महाराजांच्या मठात एरवीसुद्धा यायला खूप आवडतं. खूप शांतता आणि प्रसन्न वातावरण असते इथे. दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. बाहेर थोडा वेळ बसलो. त्याच्यानंतर सिटीमध्ये निघालो. सिटीमध्ये आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा लिंबू पाणी घेतलं, पण तो बनवत होता गोळा, त्याच्यामुळे मोह काय आवरला नाही, ते बघत बसलो. ऊन पण खूप पडलं होतं. उन्हाळा नाही आहे पण खूप उकाडा जाणवत होता. तर माझं सिटीत यायचं कारण होतं की मला घ्यायची होती अशी स्टँड घ्यायचा होता. रिंग लाईट नाही घ्यायची पण स्टँड घ्यायचा होता मला. तर स्टँड खरेदी केलं. त्याच्यानंतर बाहेर आलो. मग तिथेच हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता करायला बसलो होतो. मल्हारचा गोंधळ तिथे पण सुरूच होता. तर पुरी भाजी घेतली, मस्त पुरी भाजी खाऊन घेतली. मल्हारसाठी थोडेसे फिंगर चिप्स पण घेतले होते. त्याच्यानंतर घरी आलो. तर असा काही बड्डेसाठी मी लुक केला होता. ही माझी साडी होती, त्याचा मी असा ड्रेस छान बनवला होता. मोत्याचा छोटासा दागिना घातला होता, मोत्याचे बांगडे आणि चंद्रासारखं ते कानातलं असताना ते घातलं होतं. खरं तर बड्डे माझाच होता पण मल्हारला केक कापायचा होता, तर त्याला मांडीवर घेऊन बसले. तर केककडे बघा, खूप काही काही आहोंनी त्याच्यावरती स्टिकर्स आणले होते, हुकमी का बायको मालकीन वगैरे असं. तर खूप हसले पहिल्यांदा. नंतर केक कापून घेतला. पहिल्यांदा तर असं वाटलं की त्याला केक खाय खायचा आहे, पण नंतर समजलं की त्याला फक्त केक कट करायचा आहे, खायचं तर अजिबात नाही, नाश करायचं आहे. तर त्याला तसंच आम्ही सांभाळून घेतलं. त्याला केक खाऊ घातला, तरी पण त्याची दंगामस्ती सुरूच होती. नंतर आम्ही एकमेकांना केक भरवून घेतला. केकची टेस्ट अप्रतिम होती, खूप छान होता केक. मल्हार खूप गोंधळ घालायला लागला, त्याच्यामुळे केक फ्रीजमध्ये ठेवला आणि नंतर आहोंनी मला गिफ्ट दिलं. गिफ्टमध्ये त्यांनी मला सोन्याची अंगठी घेतली होती. तर मला खूप आवडली अंगठी, खूप छान होती. तर त्यांच्याकडूनच अंगठी अशी घालून घेतली.
तर असा झाला माझा बर्थडे सेलिब्रेशन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.